इयत्ता नववी विषय हिंदी स्वाध्याय स्वाध्याय क्रमांक एक कह कविराय. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला स्वाध्याय सुंदर हस्ताक्षरात लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.